Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांचे shegaon नगरीमध्ये भव्य स्वागत. केंद्रीय राज्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर प्रथमच आले आहे जिल्ह्यात. केंद्रीय आयुष, आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर नामदार प्रतापराव जाधव प्रथमच जिल्हा दौऱ्यावर आले असून आज सकाळी त्यांचे shegaon येथे आगमन झाले. गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक झाल्यानंतर shegaon नगरीमध्ये भाजपा, शिवसेना, महायुतीच्या कार्यकर्त्यांनी shegaon नगरीतून फटाक्याची आतिषबाजी करीत त्यांची भव्य मिरवणूक काढली. जनतेने त्यांचे ठिकठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागतही केले, तसेच पेढे तुलाही करण्यात आली. या सत्काराच्या कार्यक्रमात आमदार डॉक्टर संजय कुटे, आकाश फुंडकर, संजय रायमुलकर, संजय गायकवाड, माजी आमदार शशिकांत खेडेकर यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.